हॅलो.
हा भाऊ.
भैया, धनंजय बोलतो.
हो.
भैया, एक माझी विनंती होती.
सांगा ना.
तुम्ही आपण एकत्र येऊ.
बरं बरं बरं.
तुम्ही ऐका काय, शेवटी शेवटी तुम्हाला भविष्य आहे आणि हॅलो.
बरोबर. हा हा भाऊ.
कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे.
नाही नाही, आपले आहेत.
आणि मा गेली नाही कुणाची, नरेंद्र मोदीची आणि देवेंद्र फडणवीसची तिथे पैसे रोखायला हो. आणि कसं आहे, एक एक लक्षात घ्या, एखाद्या आमदाराला अडवता येतं हो, विरोधी पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही, कारण त्यांचं असं होतं की मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं.
बरोबर आहे. हा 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 हा. बरोबर आहे, आपण सगळीकडेच आपण हस्तक्षेप. बरोबर बरोबर.
त्यामुळे ते माझा नाद करीत नाहीत भैया, माझा ऐका तुम्ही. तुम्ही कन्व्हिन्स व्हा, पैसे तुम्ही नुसते अमाऊंट सांगायची तेवढे आणून द्यायची.
बरोबर.
आता मी परळीची नगरपालिका चालवली का नाही?
बरोबर.
एका एका वेळेस मी 150-150 कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले नाही.
बरोबर.
यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास, हेही तुम्हाला मी सांगतो, काही खरं नाही.